नमस्कार. आज आपण एका खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, Robert Kiyosaki यांचं रिच डॅड पुअर डॅड. म्हणजे नुसतं पुस्तकाबद्दल नाही, तर त्यावर आलेल्या एका सविस्तर परीक्षणाचं विश्लेषण करणार आहोत.
हो, म्हणजे यात आपल्याला दोन्ही बाजू बघायला मिळतील. पुस्तकात काय चांगले आहे आणि अ, कुठे मर्यादा आहेत किंवा टीका काय आहे.
बरोबर. कियोसाकी काय करतात की त्यांच्या आयुष्यातल्या दोन वडीलधाऱ्या व्यक्ती, एक त्यांचे वडील म्हणजे पुअर डॅड, जे उच्च शिक्षित होते पण नोकरी आणि पगाराला महत्त्व द्यायचे.
आणि दुसरे म्हणजे रिच डॅड, ते कमी शिकलेले पण व्यावसायिक होते. त्यांना पैसा, गुंतवणूक याचं व्यावहारिक ज्ञान होतं.
हां, तर याच दोन दृष्टिकोनांमधला फरक दाखवून ते काही धडे देतात. चला मग बघूया या परीक्षणात काय महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. परीक्षण सगळ्यात आधी लक्ष वेधतं ते म्हणजे आर्थिक साक्षरतेच्या गरजेकडे. कियोसाकी म्हणतात की हे शाळेत शिकवलं जात नाही.
अगदी. आणि अ, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संपत्ती आणि देणी, म्हणजे ॲसेट्स आणि लायबिलिटीज मधला फरक.
हां, पुस्तक म्हणतं की संपत्ती म्हणजे काय, तर जी तुमच्या खिशात पैसे टाकते, जसं भाड्याने दिलेली जागा.
आणि देणी म्हणजे जी खिशातून पैसे काढते, उदाहरणार्थ स्वतःच्या घरासाठी होणारा खर्च किंवा गाडीवरचा खर्च.
ही व्याख्या खूपच सरळ, अगदी मूलभूत वाटते, नाही का?
हो, आणि परीक्षण बरोबर याच मुद्द्यावर बोट ठेवतं. ही व्याख्या लोकांना आवडते कारण ती सोपी आहे, लगेच कळते.
अच्छा.
पण त्याचवेळी परीक्षण असंही म्हणतं की खरं तर आर्थिक जग इतकं साधं म्हणजे काळंपांढरं नसतं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ स्वतःचं घर, जरी त्यावर खर्च होत असला तरी ती एक प्रकारची सुरक्षितता आहे किंवा गरजेच्या वेळी ती वेगळ्या प्रकारची संपत्ती ठरू शकते, की नाही?
बरोबर. म्हणजे पुस्तकातली ही सरळ व्याख्या प्रेरणा देते, पण त्यातल्या काही गुंतागुंतीच्या बाजू दुर्लक्षित होतात असं परीक्षणाला वाटतं.
अगदी. आणि अजून एक कल्पना जी खूप लोकप्रिय झाली आहे.
ती म्हणजे पैशासाठी काम करू नका, पैशाला कामाला लावा.
हां, म्हणजे फक्त पगारावर अवलंबून न राहता गुंतवणूक किंवा स्वतःचा व्यवसाय यातून उत्पन्न मिळवा.
कियोसाकी एक मस्त विचार देतात की मी हे घेऊ शकत नाही असं म्हणू नका.
त्याऐवजी विचारा की मी हे कसं घेऊ शकेन.
बरोबर. यामुळे विचार करायला चालना मिळते, नवे मार्ग शोधायला लागतात आपण.
अगदी. आणि हा दृष्टिकोन लोकांना उद्योजकतेकडे, गुंतवणुकीकडे वळायला मदत करतो. परीक्षण म्हणतं की पुस्तक लोकांना जोखीम घ्यायला, अपयशाच्या भीतीवर मात करायला शिकवतं.
जे आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचं मानलं जातं.
हो, पण इथेच परीक्षण एक सावधगिरीचा इशारा पण देतं. त्यावर बोलू आपण पुढे.
नक्कीच. पण त्याआधी हे पुस्तक एवढं का चाललं? लोकांना काय आवडतं यात? परीक्षण त्याच्या जमेच्या बाजू काय सांगतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची गोष्ट सांगण्याची पद्धत.
ती दोन वडिलांची तुलना लोकांना लगेच कनेक्ट करते.
हा, ते खरं आहे.
आणि परीक्षण हे मान्य करतं की यामुळे अनेकांचा पैशाकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलतो. त्यांना प्रेरणा मिळते की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचलण्याची इच्छा निर्माण होते.
अगदी. अनेकांसाठी हे आर्थिक शिक्षणाचं पहिलं पाऊल ठरतं. ती एक प्रकारची सुरुवात असते.
म्हणजे प्रेरणा देण्याचं काम हे पुस्तक चांगलं करतं. पण परीक्षण फक्त कौतुक नाही करत, काही टीका पण आहेत, बरोबर?
हो, नक्कीच. आणि त्या टीका महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे पुस्तक प्रेरणा खूप देतं, पण गुंतवणूक कशी करायची, काय करायचं नक्की?
याचं सविस्तर मार्गदर्शन नाहीये, कृती आराखडा नाहीये.
अगदी. दुसरं म्हणजे आपण आधी बोललो तसं संपत्ती, देणी यांची व्याख्या खूपच सरळसोट आहे.
आणि तिसरा मुद्दा रिच डॅडबद्दलचा, ते खरंच होते की काल्पनिक पात्र आहे?
हां, यावर पण प्रश्न आहेत. त्यामुळे पुस्तकाच्या विश्वासार्हतेवर थोडी शंका येते.
आणि तो सावधगिरीचा इशारा काय आहे जो तुम्ही म्हणत होता?
तो महत्वाचा आहे. परीक्षण म्हणतं की जे नवशिके आहेत, ज्यांना जास्त अनुभव नाही, त्यांना थेट मोठ्या गुंतवणुकीसाठी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणं अम, ते धोकादायक ठरू शकतं.
कारण पुरेशी माहिती किंवा तयारी नसेल तर नुकसान होऊ शकतं.
बरोबर. त्यामुळे हे पुस्तक जास्त करून अशा लोकांसाठी उपयोगी आहे ज्यांना फक्त आपली आर्थिक विचारसरणी बदलायची आहे, पण प्रत्यक्ष कृती करण्यासाठी त्यांना आणखी खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल, इतर मार्गदर्शन घ्यावं लागेल.
तर मग एकंदरीत परीक्षण असं म्हणते की या पुस्तकाकडे एक आर्थिक सल्ला देणारा गाईड म्हणून बघू नका.
हो, त्याऐवजी याला एक विचारसरणी बदलणारं, एक तत्वज्ञान सांगणारं पुस्तक म्हणून पहा.
फक्त पगारावर अवलंबून राहण्याच्या मानसिकतेतून बाहेर पडून संपत्ती कशी निर्माण करता येईल या दिशेने विचार करायला लावणं हेच याचं खरं योगदान आहे.
अगदी बरोबर. परीक्षण नेमका हाच निष्कर्ष काढतं. या पुस्तकातील तत्वज्ञानाला जर इतर चांगल्या स्रोतांमधून मिळालेल्या व्यावहारिक ज्ञानाची जोड दिली, म्हणजे गुंतवणूक कशी करावी, बजेट कसं मांडावं, व्यवसाय कसा चालवावा.
हम्म. तर मग आर्थिक प्रवासाची ही एक चांगली सुरुवात ठरू शकते.
पण फक्त या एका पुस्तकावर अवलंबून राहणं पुरेसं नाही. त्याला पूरक माहितीची गरज आहेच.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या पुस्तकातले जे धडे आहेत किंवा कल्पना आहेत, त्या जर आपण आणखी खोलवर जाऊन समजून घेतल्या, म्हणजे टप्प्याटप्प्याने, आणि त्याला प्रत्यक्ष ज्ञानाची जोड दिली, तर मग ते फक्त तत्वज्ञान राहणार नाही.
हम्म. त्याचा प्रत्यक्ष आर्थिक निर्णय घेताना जास्त प्रभावी वापर करता येईल का?
अगदी. यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.